नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती 2023 संदर्भात पाहू शकता. बघा, आरोग्य विभाग वेटिंग लिस्ट संदर्भात मोठी अपडेट आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. तर बघा, आरोग्य विभाग वेटिंग लिस्ट संदर्भातची अपडेट काय ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहेत. पाहू शकता बघा, ऑफिशियल वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी वेटिंग लिस्ट पाहायला मिळतील. बघा मित्रांनो, ज्या ठिकाणी आदर्श आचारसंहिता लागलेल्या होत्या, नाशिक परिमंडळामध्ये त्या ठिकाणी आदर्श आचारसंहिता होती. तर बघा, नाशिक विभागाच्या देखील या ठिकाणी वेटिंग लिस्ट आपल्याला पाहायला मिळते. नाशिकचे आहे, जळगावचे आहे, अहमदनगर आहे, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आहे. नंतर आपण जर पाहिलं तर बघा, ज्या ज्या ठिकाणी तुम्ही अर्ज केलेला होता, बघा कोल्हापूर आहे, नाशिक आहे, रत्नागिरी आहे, ठाणे आहे, म्हणजेच कोकण विभाग असेल, मुंबई विभाग असेल, त्यासोबतच नाशिक विभाग असेल, त्याच ठिकाणच्या देखील या ठिकाणी वेटिंग लिस्ट म्हणजेच बऱ्याचशा ज्या काही वेटिंग लिस्ट आहेत त्या आता आलेल्या आहेत. तुम्ही ज्या पदासाठी अर्ज केलेला असेल त्या पदाची या ठिकाणी वेटिंग लिस्ट चेक करून घ्या. तुम्ही वेटिंग लिस्टमध्ये आहात किंवा नाही ते एक वेळेस चेक करा आणि तुम्हाला वेटिंग लिस्टनंतर तुम्हाला त्या ठिकाणी बोलवणं येतं आहे का समुपदेशनासाठी ते देखील तुम्ही त्या ठिकाणी लक्ष असू द्यायचं आहे. बघा, या ठिकाणी वेटिंग लिस्ट लागलेले आहेत. ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी परीक्षा दिली होती आरोग्य विभागाची, ज्या काही पदासाठी परीक्षा दिलेली असेल त्यांनी व्यवस्थितरित्या चेक करून घ्यायचे. ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला या ठिकाणी बऱ्याचशा वेटिंग लिस्ट ज्या आहेत त्या आता उपलब्ध झालेल्या आहेत. तर बघा मित्रांनो, लवकरच तुम्हाला नियुक्त्या देखील दिल्या जातील, कारण पुढे जर आपण पाहिलं तर बघा पुढे त्या ठिकाणी विधानसभेची आदर्श आचारसंहिता लागू शकते. त्या कारणास्तव लवकरात लवकर तुमच्या आरोग्य विभागाच्या ज्या काही नियुक्त्या आहेत त्या क्लिअर करण्याचं काम या ठिकाणी केलं जाणार आहे. तर वेटिंग लिस्ट लागलेले आहेत. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.